पाचशे आणि हजार रुपयांच्या जुन्या नोटा रद्द करण्यात आल्या आहेत आणि त्या बदल्यात आता पाचशे आणि दोन हजार रुपयांच्या नव्या नोटा लवकरच चलनात येणार आहेत. त्यामुळे या आकर्षक नोटा चांगल्याच चर्चेत आलेल्या आहेत. त्या नोटा नेमक्या छापल्यात कुठे, आढावा घेतलाय सागर वैद्य यांनी.
पाचशे आणि हजारच्या नोटा बंद करण्याचा निर्णय मोदी सरकारनं घेतला, परंतु याची तयारी खूप आधीपासून सुरू झालेली होती. नाशिकमधल्या करन्सी नोट प्रेसमध्ये या पाचशे आणि हजारच्या नोटांची छपाई बंद झाली होती आणि नवीन पाचशे आणि दोन हजारच्या नोटांची छपाई सुरू झालेली होती. या सगळ्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आता माझ्यासोबत करन्सी नोट प्रेसच्या मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी आहेत गोडसे साहेब. मला सांगा की कधीपासून सरकारची तयारी होती? आपल्याकडे पाचशे आणि हजारच्या नोटा बनतात, त्या कधी बंद केल्या गेल्या?
दोन महिन्यापूर्वी असाच एक निर्णय सरकारनं घेतला की हजार आणि पाचशेच्या नोटांची जी छपाई चालायची ती बंद करण्यात आली आणि नवीन डिझाईनच्या नोटा आता मार्केटमध्ये आणायच्या, त्याच्याकरता नवीन डिझाईन बनवण्याचं काम त्या ठिकाणी सुरू करण्यात आलं. दोन महिन्यापासून हजार आणि पाचशेच्या नोटांची छपाई बंद होती. देशामध्ये चार ठिकाणी करन्सी नोट बनवल्या जातात. मध्य प्रदेशमध्ये देवास, नाशिक, म्हैसूर आणि सालबोनी या चार ठिकाणी देशाचं चलन बनवलं जातं. त्या ठिकाणी नवीन पाचशे रुपयाच्या नोटचे डिझाईन झालं आणि त्याची सर्वप्रथम तर छपाई म्हैसूर आणि सालबोनी येथे करण्यात आली. त्यानंतर देवासला आणि आज नाशिकला त्याची printing सुरू आहे.
मला सांगा की किती म्हणजे ही जी नवीन नोट सुरू झाली बनवायला, आता पहिली आपली जी असाइनमेंट आहे ती किती नोटांची असणार आणि ती कधीपर्यंत बाजारात येईल? कारण लोकांना उत्सुकता आहे, कारण व्यवहारही ठप्प आहेत.
म्हैसूर, सालबोनी आणि देवास मिळून जवळपास दहा पंधरा मिलियन नोटा त्या ठिकाणी मार्केटमध्ये ऑलरेडी गेलेल्या आहेत. सीएनपी मधनं पण या हप्त्यामध्ये जवळपास पाच मिलियनची कन्साइनमेंट आम्ही या ठिकाणी पाठवण्याचं उद्दिष्ट त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि भविष्यात पाचशे रुपयाचं नोटाचं उत्पादन जास्तीत जास्त करून जे नवीन डिझाईनचं आहे ते मार्केटमध्ये आणण्याकरता सगळ्या प्रेसेसला तशा ऑर्डर्स देण्यात आलेल्या आहेत आणि जास्तीत जास्त उत्पादन करून देण्याची या ठिकाणी करन्सी नोट प्रेस सुद्धा त्या ठिकाणी जबाबदारी घेतलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही पण जास्तीत जास्त उत्पादन त्या ठिकाणी देऊ.
आपण बघू शकतो हे मजदूर संघाचे नेते होते ज्यांनी या सर्व लोकांनी खरं तर एकदा कॅमेरा या सगळ्यांवर पॅन केला पाहिजे, कारण देशाचे जे चलन आहे, जे येणाऱ्या काळामध्ये भारतीय चलन म्हणून ओळखलं जाईल, त्या पाचशे आणि दोन हजारच्या नोटा या सर्व लोकांनी सर्वप्रथम बघितल्या, त्या तयार केल्या आणि आता यांच्याच हातून तयार झालेल्या नोटा या देशभरातल्या लोकांच्या हातात जाणारे.